बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
भुसावळमध्ये विकास खरंच झालाय की भुसावळमध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी इथे पंधरा हजार लोकांना या ठिकाणी बेघर व्हावं लागलं होतं. रेल्वे कॉलनीची वसाहत हलवण्यात आली, तर त्यांना देखील अजून त्यांची घरं मिळालेली नाही. तर आधीच धुळखात पडलेल्या क्रीडा संकुलाला आपण योग्य पद्धतीने न हाताळता किंवा त्या ठिकाणी आपण रिपेअरिंग न करता नव्याचा प्रस्ताव करणं म्हणजे नेमकं काय आहे? हे सगळे प्रश्न जसेच्या तसे भकास पडलेले आहेत आणि इथले आमदार महोदय जर स्वतःला विकास पुरुष म्हणून घेत असतील तर मग भुसावळमध्ये विकास खरंच झालाय?
पाणी पाणी पाणी.
भुसावळमध्ये पंधरा दिवसाआड वीस दिवसाआड पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. भुसावळातल्या अगदी बारक्या बारक्या गल्लीबोळातून जर तुम्ही गेलात तर गाडी चालवायची का गाडीला खांद्यावर घ्यायचा हा प्रश्न पडतो. भुसावळमध्ये आपण जर पाहिलं तर भुसावळ शहराच्या एकूणच वस्तीमध्ये महात्मा फुले नगर असेल, भुसावळमध्ये तुम्ही पंचशील नगरमध्ये जात असाल, भुसावळच्या मध्यभागातून तीन मोठे नाले गेलेले आहेत. या नाल्यांमध्ये प्रचंड कचऱ्यांचा ढीग आहे, अस्वच्छतेचे प्रश्न आहेत, तरुणांच्या रोजगाराचे प्रश्न आहेत, या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना ज्या सुविधा मिळायला हव्यात त्या सुविधांचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न जसेच्या तसे भकास पडलेले आहेत आणि इथले आमदार महोदय जर स्वतःला विकास पुरुष म्हणून घेत असतील तर मग मुबारक होऊन. माननीय आमदार महोदयांना आव्हान करेल की मी माझी गाडी पुढे चालवते, त्यांनी त्यांची गाडी मागे चालवावी आणि कुठले रस्ते चकचकीत झालेले आहेत, कारण आम्ही एक आंदोलन केलं होतं, खड्डे मोजा आंदोलन, आम्ही इथेही ते आंदोलन करायचं, खड्ड्यांना क्रमांक टाकायचे का? मी म्हणेल की माननीय खासदार रक्षाताई खडसे ज्यांच्याकडे नुकताच राज्यमंत्री म्हणून देखील जबाबदारी आली, तर भुसावळमध्ये मी म्हणेल की भुसावळमध्ये ऐरणीच्या प्रश्नांमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न असेल की भुसावळचे रस्ते जे आहेत ते चंद्रावरचे रस्ते आहेत, त्याचे खड्डे बुजवले जावे. राहिला क्रीडा संकुलाचा प्रश्न, तर आधीच धुळखात पडलेल्या क्रीडा संकुलाला आपण योग्य पद्धतीने न हाताळता किंवा त्या ठिकाणी आपण रिपेअरिंग न करता नव्याचा प्रस्ताव करणं म्हणजे नेमकं काय आहे?
भुसावळ शहरातल्या ऐरणीच्या प्रश्नांमध्ये आपण म्हणू की भुसावळमध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी इथे पंधरा हजार लोकांना या ठिकाणी बेघर व्हावं लागलं होतं. रेल्वे कॉलनीची वसाहत हलवण्यात आली, तर त्यांना देखील अजून त्यांची घरं मिळालेली नाही आहेत. राहुल नगरचा प्रश्न ऐरणीवर येऊन पडलेला आहे. असे प्रश्न भुसावळ शहरामध्ये आहेत. या सगळ्या प्रश्नांकडे न पाहता विकास कामांच्या नावाखाली आपण जर आपल्या पक्षांच्या लोकांचं भलं करणार असाल तर मग त्याला आपण काय म्हणणार? संविधानाला कुठल्याही प्रकारे हात लावला गेला नाही असं भारतीय जनता पार्टी जे काही म्हणते, त्यामध्ये गेल्या आठ दिवसापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या वतीने एस सी एस टी जातीच्या आरक्षणाच्या आणि पोट आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो निर्णय आला आणि क्रिमिलेयरच्या अटी घालण्यासाठी ज्या पद्धतीचे प्रयत्न केले गेलेले आहेत, हे भारतीय जनता पार्टीचं असलेलं न्यायिक यंत्रणांचा वापर करून केलेलं षडयंत्र आहे. आरक्षणाला हात घालणं म्हणजे संविधानाला हात घालणं आहे. एकच मुद्दा नाही, अनेक मुद्दे आहेत ज्याकडे आपण पाहिलं तर खाजगीकरणाचा वाढता तगादा आणि त्या तगाद्यामध्ये होणारं सार्वजनिक संस्थात्मक, ज्याला आपण म्हटलंय की समाजवादी लोकशाही आणि भांडवलशाही इथे असावी, अशी सिस्टीम इथल्या संविधानाने दिलेली होती, तर त्यालाच रोडा घालण्याचं काम जर भारतीय जनता पार्टी करते आहे तर नेमकं मग संविधानाला मी हात घालत नाही हे उघड छातीने ते म्हणू कसं काय शकतो?
शेवटचा प्रश्न एक असा आहे, रक्षा खडसेताई बोलून गेल्यात की संजू भाऊंच्या समोर स्ट्रॉंग उमेदवार भेटत नाही की तो संजू भाऊंना हरवू शकतो,
आदरणीय खासदार ताईंनी म्हटलं की संजू भाऊंच्या समोर स्ट्रॉंग उमेदवार भेटत नाही, तर तुल्यबळाचा हिशोब करण्यासाठी मी म्हणेल की आमच्याकडे आहेत की स्ट्रॉंग उमेदवार, आम्ही देतो ना. आणि भेटत नाही असं म्हणणं म्हणजे इतरांचा आत्मविश्वास कमी करणं किंवा मग आम्ही सगळंच्या सगळं मॅनेज करून घेतो अशा पद्धतीचं वक्तव्य देणं हे आहे असं मी म्हणेन.
पण तो हरवू शकणार नाही.
हे तर जनता ठरवते,
फाजील आत्मविश्वास असतो.
हे जनता ठरवते. त्याच्यामुळे मी म्हणेल की भारतीय जनता पार्टीला लोकसभेला चांगलीच, कारण त्यांचा नारा होता चारसो पार आणि त्यांना तितके पुरेसे पडलेले नाहीये, त्यांना दुसऱ्याला दुसऱ्या कुबड्या घेऊन केंद्रातलं सरकार बनवावं लागलंय. त्याच्यामुळे म्हणेल की राज्यात देखील त्यांना आता कुबड्यांची गरज असलेल्या पण काढून घेतल्या जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी तो फाजील आत्मविश्वास बाळगू नये.
त्यांच्याकडे तालुका अध्यक्ष म्हणतात की मंत्रीपद त्यांना देण्यात यावं
कुणाला
आमदार संजय सावकर यांना निवडून आल्यानंतर
कसल्या जोरावर
त्यांच्या विकास कामांवरती.
भुसावळ विकास कामावर मंत्रीपद द्यायचं?
हो.
मग मला वाटतं की भुसावळमधले खड्डे मोजले पाहिजे, भुसावळमधले गटारी मोजले पाहिजे, भुसावळमधले तुंबलेले नाले मोजले पाहिजे, अमृत योजनेचा एकशे बावीस कोटीचा हिशोब घेतला पाहिजे.
अमृत योजना, अमृत योजना,
अजून मी म्हणेन की भुसावळ शहरामध्ये असलेले झोपडपट्टीवाल्यांचे प्रश्न असतील, पुनर्वसनाचे प्रश्न असतील, या सगळ्यांचा अतिशय मोठा एक मला वाटतं की एक डॉक्युमेंटरी फिल्म बनवायला लागेल की हे विकास पुरुष आहेत की बकास पुरुष आहेत.
पुनर्वसनाचा.
पक्षश्रेष्ठींच्या वतीने व पक्षाच्या वतीने सूचना आलेल्या होत्या. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्याला उमेदवारी अपेक्षित असल्यास आपण त्या ठिकाणी आपलं नाव देऊ शकता, अर्ज देऊ शकता. रावेर एकूणच लोकसभेतल्या पाच विधानसभांमधून बरीच नावं गेलेली आहेत आणि ही सगळीच्या सगळी अजून पडद्याआड आहेत. पक्षाच्या वतीने असलेल्या पार्लमेंटरी बोर्डच्या वतीने ही यादी डिक्लेअर केली गेली आणि उमेदवार फायनलाइज केले गेले की नक्कीच आम्ही आपल्याला कळवू.
पण अशी सूत्रांची माहिती की दादांचं नाव जोरावरती आहे.
नक्कीच पक्षश्रेष्ठींच्या वतीने आलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू. रावेर लोकसभा असेल, भुसावळ विधानसभेमध्ये भुसावळ विधानसभा असेल किंवा मग आमच्या इतर विधानसभा असतील, पक्षाच्या वतीने अंतरिम निर्णय आलेला नाहीये, त्या बाबतीत आम्ही अजून काही म्हणू शकत नाही.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया electric vehicle. F two, F three, F फोरच्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.